हॅलो, आज दिनांक दोन अ, जानेवारी दोन हजार सव्वीस आम्ही मुख्यमंत्री सचिवालय इथे अ, आशा अ, पठाण अ, जे मॅडम आहेत त्यांना आज इथे व्हिजिट केली. व्हिजिटचा मुद्दा जो होता तो एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे पोलीस अ, उपनिरीक्षक या पदाकरिता जे विद्यार्थ्यांना वयवाढी पाहिजे होती, त्या संदर्भात आम्ही मॅडमला आज इथे भेटलो. मॅडमनी आम्हाला अ, अ, आमच्या थ्रू जे होणार ते आम्ही पॉसिबिलिटी अशा प्रकारे करू आणि मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही ही गोष्ट पोहोचू आणि ते लवकरात लवकर कोणत्या ना कोणत्या निर्णय घेणार असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तरी पण याच दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचे काय रिव्ह्यू आहे, काय यांचे मत आहे, ते आपण विद्यार्थ्याकडनं जाणून घेऊया. सर, अ, तुम्ही सांगू शकणार?
मुलांचा जो उद्रेक आहे, संपूर्ण महाराष्ट्रात उद्रेक पेटलेला आहे आणि म- मुख्यमंत्री साहेबांनी याने त्वरित लवकरात लवकर की एक्झाम पोस्टपोन करून मुलांचा जो वयवाढीचा मुद्दा व- वाढवला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
आमचे वय काही दिवसानिमित्त वाढले होते. त्याच्या निमित्तानं आपण मुख्य मुख्यमंत्री मॅडमच्या साहाय्यानं मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या मुलांचे वय वाढलेली आहे त्या मुलांना वय वाढवून देण्याची मॅडमनी आपल्याला अं,
ओके, तर मला असं वाटते मॅडम तर याच्यात दखल घेतच आहे. आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी पण याच्यात त्वरित दखल घ्यावी, कारण हा एक खूप मोठा ज्वलंत असा विषय बनलेला आहे. यामुळे आमचे गोरगरीब गोरगरिबातले जे पण मुलं आहे, मुली आहे, त्यांचं खूप नुकसान होत आहे. बिचाऱ्यांकडे फक्त संधी असते चार ते पाच वर्ष, त्यांचा अभ्यास परिपूर्ण झालेला आहे, पण एक नासुकल्या संधीमुळे, असंधीमुळे जर त्यांना ही संधी नसेल मिळत तर त्यांचा हा जीवनातला खूप मोठा प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर लागलेला आहे. कारण प्रत्येक विद्यार्थ्यांना असं वाटते की आपण पण आपल्या घरून पी एस आय झालो पाहिजे, ए एस आय झालो, ए एस ओ झालो पाहिजे, एस टी आय झालो पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांची धारणा असते, त्यांच्या आईवडिलांची धारणा असते. तर मला असं वाटते की या माध्यमातून एक वर्ष त्या विद्यार्थ्यांना द्यावं. जेवढे पण आपल्यासोबत विद्यार्थी आहे, ज्यांचे पण वयवाढीचा हा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करावं. आणखी आपण याच्याबद्दल अ, अ, दोन शब्द याच्या अ, अक्षय फडताळे याच्याकडून जाणून घेऊया.
माननीय आम्ही आता माननीय मुख्यमंत्र्याच्या सहसचिव यांच्यासोबत भेटलो. त्यांनी म्हटलं आहे की आम्ही तुम्ही जो आम्हाला निवे शासनाकडे, सीएम साहेबाकडे मी पाठवतो आणि स्वीकार केला आणि तुमचा मुद्दा हा लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी सांगतो त्यांना.
अच्छा, अशा प्रकारे आम्ही मुख्यमंत्री सचिवालय इथे आलेलो आहोत. आम्ही मॅडम सोबत पण भेटलेलो आणि त्यांचा खूप छान प्रतिसाद पण होता. आणि अशाच प्रकारे आमची हे जे मुलांचे जे अ, संघटन आहे, मुलांनी मुलांकरिता केलेली जे क्रांती आहे, हे नेहमीच चालू राहणार. आणि आम्हाला पण अशाच अपेक्षेतून आम्हाला असं वाटते की मुख्यमंत्री साहेब याच्यात दखल घेणार आणि हे जे मुलांचे जेवढे पण वयवाढीचे मुद्दे आहे आणि फ्युचरमध्ये येणारे जेवढे पण विद- मुद्दे आहे ते त्वरितल्या त्वरित आपले मुख्यमंत्री साहेब पूर्ण करणार. आम्ही तशाच प्रकारे आपले महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याकडे पण गेलेलो होतो. त्यांनी मग आम्ही डायरेक्ट मग इकडे आलो देवंग अं, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे. इथे पण आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर या निवेदनविषयी कोणती प्रतिक्रिया देतील, दाखल करतील अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.